नारी ग जी जी. अरे आहे आणि त्यांनी त्यांच्या पत्नीसाठी हे गीत लिहिले. पत्नीनं योगात यावं आणि तिनं ही योग करावा, कारण त्यांनी सांगून घातलं, पण त्यांनी गीतच लिहिलं आणि ते पत्नीसाठी अर्पण केलेलं आहे. अगं ऐक सुंदरी बहुगुण योग कृती, योगाची महती सांगू मी किती. ऐकायचं आहे तुम्ही म्हणायचं नाही. अगं ऐक सुंदरी बहुगुणी योग कृती, योगाची महती सांगू मी किती. हठ योग, ज्ञान योग, भक्ती योग, कर्म योग, योगाची सख्य तू कर संगती, योगाची सख्य तू कर संगती. नारी ग नारी ग जी. हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह, दमसारी, हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह, दमसारी, योगाच्या अभ्यासाने दूर पळती, योगाच्या अभ्यासाने दूर पळती. पाठीसाठी भुजंगासन, उंचीसाठी ताडासन, पाठीसाठी भुजंगासन, उंचीसाठी ताडासन, आसनांची करून घे सख्य माहिती, आसनाची सख्य करू सख्य माहिती. नारी ग नारी ग जी जी. नेती बस्ती धौती नवली त्राटक आणि कपालभाती, नेती बस्ती धौती नवली त्राटक आणि कपालभाती, शुद्धिक्रिया सांग शुद्धिक्रिया सख्य तुला सांगू मी किती, शुद्धिक्रिया सख्य तुला सांगू मी किती. सर्दीसाठी जलनेती, पित्तासाठी वमन धौती, सर्दीसाठी जलनेती, पित्तासाठी वमन धौती, रोगसाई रोगराई दुःख सारे दूर पळती, रोगराई दुःख सारे दूर पळती. नारी ग नारी ग जी जी जी. रोगासाठी नाही योग, योगासाठी आहे योग, रोगासाठी नाही योग, योगासाठी आहे योग. तन मन एकमेका इथे जुळती, तन मन एकमेका इथे जुळती. यम नियम आचरिता प्रश्न सारे संपून जाती, यम नियम आचरिता प्रश्न सारे संपून जाती. तुझ्या माझ्या प्रेमाला ग नाही भरती, तुझ्या माग तुझ्या माझ्या प्रेमाला ग येई भरती. नारी ग नारी ग जी जी जी. नको नको दूर सरू योगाची ग कास धरू, एक दिवस योग धरू घेऊन नको नको दूर सरू योगाची ग कास धरू, स्वर्गाचे नंदनवन अनुफालती, स्वर्गाचे नंदनवन अनुफालती. सुखी जीवन हे करू तारू योगाचे हे धरू, सुखी जीवन हे करू तारू योगाचे हे धरू. आनंदाला तुझ्या माझ्या नाही गणती, आनंदाला तुझ्या माझ्या नाही गणती. नारी ग नारी ग जी जी जी.
योग विद्याधाम शास्त्रशुद्ध योग ज्ञान, देही योग विद्याधाम शास्त्रशुद्ध योग ज्ञान, त्याची तू करू नको सख्य काळजी. सगळं इथे मिळणार आहे, काळजी करायचं काम नाही. त्याची तू करू नको सख्य काळजी. योग प्रवेश परिचय प्रवीण आणि पंडित, परीक्षांची सोय आता झाली आहे ती, परीक्षांची सोय आता झाली आहे ती. नारी ग नारी ग जी जी. अरे.